Hi, welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही गेलो होतो मच्छी मार्केटमध्ये आणि इथे माझे आई पप्पा पण आले होते गावावरून आणि आम्ही सर्वच गेलो होतो सकाळी सकाळीच मच्छी आणायला आणि बऱ्यापैकी लवकर गेलो होतो, त्यामुळे गर्दी थोडी कमी होती. आणि इथे माझी समर्था बघा आईसोबत. आता मला कोणतं टेन्शन नाही आई आली म्हणजे कोणत्याच गोष्टीचं, कारण आई समर्थाला सांभाळायला सगळ्या गोष्टी आणि ती घरात अशी बसून राहू नाही शकत, काय ना काय काय ना काय करतच असते आई काम वगैरे, त्यामुळे त्याचंही टेन्शन नाही. मग बिनधास्त मी राहू शकते, नाही तर कसं टेन्शन असतं समर्था सगळ्या गोष्टी व्यवस्थित टाईमवर झाल्या पाहिजे. आता काय आई असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मच्छी वगैरे घेतली आणि मच्छीमध्ये भरपूर प्रकार आम्ही घेतलेले. मांदेली घेतली होती, त्याच्यानंतर फ्रॉन्स घेतले होते, हलवा घेतला होता, सुरमई घेतली होती, बोंबील होते आणि सगळं घेतलं होतं. कारण आता समर्थाला कशी बिना काट्याची मच्छी लागते आणि समर्थाच्या बाप्पांना काटेरी तशी आवडते, त्यामुळे हे सर्व घेतलं होतं आणि सकाळ संध्याकाळसाठी म्हणून एवढी सगळी घेतलेली. आणि आता इथे माझी आई बनवते मच्छीचं सार. मला खूप आवडतं आईच्या हातचं जेवण, म्हणजे आई माझी सुगरण आहे, खूप छान जेवण बनवते. कसंही साधं सिंपल बनवते पण एकदम टेस्टी बनवते. त्यामुळे इथे बोंबीलचं कालवण ती चटणी बनवायला घातलेली तिने आणि इथे मच्छीचं सार बनवून रेडी होतं आणि खूप टेस्टी असं जेवण असतं तिच्या हातचं, तिच्या हाताला चवच वेगळी आहे. आणि त्यानंतर इथे ती कोथिंबीर वगैरे चिरत होती. म्हणजे आता कसं जेवणाचं पण टेन्शन मला नाही, आता जेवढे दिवस आई असेल त्यावेळी तीच सगळ्या गोष्टी करेन. आणि इथे ही माझी आई खूप साधी सिंपल आहे एकदम आणि गावी राहिलेली, असं जास्त हे नाही, त्यामुळे आम्ही इथे सगळेच जण जेवण बनवत होतो, जो जो प्रत्येकजण आपापलं काम करत होतं. त्यानंतर इथे माझं मच्छीचं सार रेडी होतं, छान असं झालेलं, खूप टेस्टी झालेलं. आणि इथे माझे बोंबील फ्राय होत आहेत आणि हे समर्थाचे पप्पा छान करतात, मला एवढे नाही जमत कारण हे ना असे विरघळतात म्हणजे तुटून जातात, त्यामुळे ते समर्थाचे पप्पा हे करत होते आणि आम्ही बाहेर होतो, समर्थासोबत मी होते, आई आणि समर्थाचे पप्पा बनवत होते. त्यानंतर मच्छी वगैरे फ्राय करायला टाकली पहिले बोंबील, त्याच्यानंतर आईने इथे कोळंबीची चटणी बटाटे टाकून ती बनवली होती. तोपर्यंत आमची बाकीची पण मच्छी फ्राय करायला टाकलेली समर्थाच्या पप्पांनी आणि फ्रॉन्स पण फ्राय केलेले, कारण मला फ्रॉन्स खूप आवडतात, खूप म्हणजे खूप जास्त आवडतात सगळ्या मच्छीपेक्षा. त्यानंतर आमचं मच्छीचं कालवण रेडी आहे, मच्छीचं सार कालवण जे काही म्हणाल ते कोकणी पद्धतीत. आणि त्यानंतर इथे माझी मच्छी पण फ्राय झालेली होती, त्याच्यानंतर माझं सार पण रेडी होतं, बोंबीलची चटणी पण रेडी होती. त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि आई पप्पा आलेत म्हणजे पप्पांची ट्रीटमेंट करायची आहे. त्यानंतर सगळे आम्ही जेवायला बसलो आणि इथे समर्था बघा खूप खुश होते आई पप्पा आलेले म्हणजे एवढी सगळी माणसं बघून. त्याच्यानंतर ती पण आमच्यासोबत आता आमच्यासोबतच जेवायला बसते वगैरे, ताटातच खाते ती, अशी जास्त अशी नखरे नाही करत. त्यामुळे इथे ती बघा खुश होती मच्छी बघून. आणि इथे आम्ही सगळे.
जेवायला बसलो आणि जेवणामध्ये आज खूप काही होतं. त्याच्यानंतर कोळंबीचं चटणी होती, त्याच्यानंतर मच्छीचं कालवण होतं, कोळंबी फ्राय होती, बोंबील फ्राय होती, सुरमई फ्राय होती, त्याच्यानंतर हलवा आणि सगळ्यांनी छान असं जेवण केलं. आणि समर्थ मॅडम बघा छान अशी बिना काट्याची मच्छी आता तिला भरवतो, कारण ती मागे कॅल्शियमची कमी आहे, त्यामुळे आता खाते पण असं भरवल्यावर. आणि त्यानंतर इव्हिनिंगला गेलो मार्केटला आणि समर्थाचा मामा पण आलेला, तो मित्रांसोबत फिरायला गेलेला, तो पण आम्हाला जॉईन झाला. आणि मला भाजी वगैरे घ्यायची होती संध्याकाळीसाठी, त्यामुळे आई पप्पांना म्हटलं त्यांनाही चला मार्केटमध्ये फिरा वगैरे. आणि आई म्हणजे कधी घरातून नाही बाहेर पडली आहे, म्हणजे कधीच नाही. लग्न झाल्यापासून एकच शेती, जेवण, हेच घर आणि घरच. आणि कुठे अशी फंक्शन असेल तर गेली तर, त्यामुळे मी घेऊन गेलेली तिला बाहेर. आणि इथेही मच्छी मार्केट असतं, मोठं असतं इथलं. त्यानंतर इथे बघा मामाकडे जायला नखरे करत होते, आईकडून कोणाकडे जातच नव्हती. त्यानंतर मग कशी बशी मामाकडे गेली. आणि इथे नंतर बघा समर्थाचे आईसोबत TV बघता बघता तिला सगळ्या कामात मदत करत होती. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.